हॅलो, नमस्कार. यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते मी. तर आजचा माझा व्हिडिओ, तर उठली होती, काम तर बाकी होते अजून. आणि माझं कसं आहे की स्वतःचं आवरल्याशिवाय मला काम जमत नाही आणि मला चहा पण करायची होती अजून. तर चहासाठी ही न्यारे माझ्या मागं लागलेला होता की मला चहा पाव खायची, त्याला भूक लागलेली होती. मग मी इकडं पटकन चहा बनवली पटकन आणि त्याला चहा पाव द्यायची होती मला. आणि ते पण लढत होतं माझ्या मागून, मला म्हणत होतं की मला गॅसच्या ओट्यावर बसव म्हणून सर. मग त्याला उचललं मी ना गॅसच्या ओट्यावरती बसवलं होतं. इकडं मग चहामध्ये अजून पाणी पण मला टाकायचं बाकी होतं अजून. ते बघत होतं माझं की काय करते काय नाही म्हणून सण. आणि इकडे माझा चहा उकडून माझा झाला होता. तर पटकन त्यांना चहा द्यायचा होता आणि लगेच त्यांना मग मी बसून घेतलं चहा पिण्यासाठी. मग त्यांना मी चहा खारी दिली खायला, की कारण की त्यांना लय भूक लागलेली होती. आणि त्यांचं कसं आहे, उठल्या उठले की लगेच त्यांना खायला लागतात. आणि मग आंघोळ पण बाकी होती अजून त्याचीवाली. मग पटकन मी त्याची आंघोळ करून घेतली, त्याला कपडे वगैरे घालून घेतले होते. आणि नंतर मग त्याची तयारी बाकी होती अजून. त्याची पटकन तयारी करायला मी घेतली होती, पण तो ऐकतच नव्हता. मग त्याला काजळ लावायचं होतं तर ते कुकडंच तोंड करायचं होता. मग पटकन त्याचं आवरायचं पण बाकी होते अजून, कारण की बाकीचे माझे काम बाकी होते, स्वयंपाक पण बाकी होता अजून. मग पटकन मी इकडं त्याचं आवरलं आणि स्वयंपाकाला इकडे घेतलं होतं मी. तरी ते मधामधातच येत होतं माझ्या, की मग मी इकडं कांद्याची पात आणलेली होती बाजारातून. मग कांद्याची पात मी कापायला घेतली इकडं. आणि मला डाळ पण लावायची होती. मग डाळला इकडं मी फोडणी पण दिली, इकडं मी फोडणी दिली होती आणि तिकडं माझी कांद्याची पात टाकलेली होती भाजीला. आणि इकडं मी डाळला फोडणी दिली, कारण की टमाटर व्हायला लय वेळ लागतो. त्याच्यामुळं मग मी झाकण वगैरे पण असं ठेवून घेतलं टमाटर होण्यासाठी. मग बघितलं होतं, झाकण काढलं, नंतर मग त्याच्यामध्ये मी डाळला फोडणी दिली होती, कारण की तिखट डाळ केली ना तर मग छान लागतं भातासोबत. मग मी इकडं कांद्याची पात टाकली होती. कांद्याच्या पातमध्ये मी मुगाची डाळ टाकते, तर कोणी तुरीची डाळ टाकतात. मग माझा स्वयंपाक पण इकडं मी पटकन आवरून घेतला आणि हे इकडं गेले होते बाहेर सायकल खेळत. मग यांना मी पटकन आणलं सायकल खेळून. आणि नंतर मग दीदी करत होती देवपूजा. मग दीदी म्हणली, मम्मी मी आज करते देवपूजा. मग तिने पटकन देवपूजा केली आणि पटकन आवरलं. तर आमचं मंदिर बघा, तर आमचं मंदिर मी अजून पण कोणाला दावलं नव्हतं स्वामीचं मंदिर. तर आता मी व्हिडिओमध्ये शूट करते स्वामीचं मंदिर, तर बघू शकता तुम्ही कसं आहे. तर त्यांचं कसं आहे की सर्व खाऊन पिऊन मग हे दात घसतात उठून सर. यांचं खाणं पिणं सर्व झालेलं असतं, तरी पण यांना दात घासायचं असतं, कारण की सर्व दुसऱ्याचं बघता आणि ते पण तसंच करतात दात घासण्यासाठी. पटकन त्यांना दात घासायला दिलं होतं, नाही तर तर बसतच होतं तिथं. दात घासून घेतले मग त्यांनी पटकन.